रिसोड येथे व्यापाऱ्याला अडवून लुटले. रिसोड शहरासह तालुक्यात चोरीचे प्रमाण वाढले असून पोलिसांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. रिसोड तालुक्यातील करडा येथील रहिवासी श्याम शरदराव देशमुख यांचे रिसोड येथे श्रेयश मशिनरी ट्रेडर्स आणि पेंटचं दुकान आहे. 29 मे 2024 रोजी बुधवारला संध्याकाळी 8 वाजता आपले दुकान बंद करून गावाकडे जात असताना रिसोड ते मालेगाव मार्गावरील हॅपी हाऊस हॉटेलजवळ अडवून विकास गिरी व त्याचे तीन साथीदार यांनी श्याम शरदराव देशमुख यांना मारहाण करून त्यांच्याजवळील 70,000 रुपये रोख लुटून घटनास्थळावरून पसार झाले. शरद शामराव देशमुख यांच्या फिर्यादीवरून रिसोड येथील स्टेशनला विकास गिरी व त्यांचे तीन अज्ञात साथीदार यांच्या विरोधात 394 कलमानुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक भूषण गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड पोलीस करत आहेत. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.